ॲक्सेस टू जस्टिस हे प्रत्येक केसमध्ये असलं पाहिजे.
ओके.
रेकॉर्डिंग ऑफ एव्हिडन्स हा एक त्याच्यातला एक भाग असल्याने कुठल्याही क्रिमिनल ट्रायलचा नव्वद टक्के भाग हा रेकॉर्डिंग ऑफ एव्हिडन्सच असतो.
ओके. हं. हं.
चीफ आणि क्रॉस एक्झामिनेशनच असते. परवानगी मागता येते की आमच्या डिस्ट्रिक्टमधनं ही ट्रायल बाहेर हलवा, जिथे तणावाचं वातावरण नसेल.
हं. दुसरीकडे. ओके. नसेल. हं.
मग मोठे शहर पुणे मुंबईसारखे जे आहेत जिथे इतकं सहजासहजी तणावाचं वातावरण वगैरे असं होत नसतं, अशा ठिकाणी ट्रायल हलवणे हा एक ऑप्शन असू शकतो.
हं, हं. हं, हं. नमस्कार, स्वागत आहे तुमचं lokmat व्हिडिओमध्ये. मी अश्विनी जाधव केदारी. santosh deshmukh हत्या प्रकरणाचे पडसाद सबंध देशभरात खरं तर उमटले. स्पेशली जेव्हा चार्जशीट आणि त्यासोबतचे जे फोटोज काही बाहेर आले, अत्यंत संवेदनशील हे प्रकरण राहिलेलं आहे आणि हे फोटोज बाहेर आल्यानंतर तीव्र प्रतिक्रिया सबंध देशभरातनं आपल्याला पाहायला मिळालेल्या आहे. आणि अशा वेळी या संपूर्ण प्रकरणाची जी सुनावणी आहे ती सुनावणी लाईव्ह स्ट्रीमिंगच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेलाही पाहण्यात यावी अशी मागणी होताना दिसते आहे. मुळात असं काही करता येऊ शकतं का? त्याचे काही फायदे तोटे आहेत का? किंवा यासाठी काही विशेष परवानग्या घ्याव्या लागतात का? असे सगळे जे मूलभूत प्रश्न तुम्हाला आम्हाला पडतायत याविषयीच आज जाणून घेणार आहेत मी. माझ्यासोबत advocate doctor Chinmay Bhosale sir आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. सर, खूप स्वागत आहे तुमचं lokmatमध्ये.
नमस्कार.
सर, काय सांगाल, हे प्रकरण आपण बघतो आहोत, म्हणजे असे अनेक प्रकरणं खरं तर तुम्ही पण बघत असतात आणि जेव्हा एखादा हा इश्यू इतका संवेदनशील होतो त्यावरनं ज्या प्रतिक्रिया समाज माध्यमात आणि समाजात एकंदरीत उमटत असतात, अशा वेळी अशी मागणी होणं खरं तर रास्त आहे. कारण मुळात या प्रकरणाच्या बाबतीत खूप राजकारण पाहायला मिळालंय. त्यामुळे कोर्टाच्या आतमध्ये जेव्हा सुनावणी सुरू होईल त्यामध्ये खरंच ती सुनावणी पारदर्शकपणे होते आहे का याबाबत अनेक शंका सर्वसामान्य नागरिकांना उपस्थित होत आहेत त्यांच्यासमोर. त्यामुळेच या प्रकरणाची लाईव्ह स्ट्रीमिंग करण्यात यावं अशी जी मागणी आता होताना दिसते आहे, त्या मागणीत मुळात कितपत तथ्य तुम्हाला वाटतं आणि असं काही करता येणं शक्य आहे का?
ह्यात काही दुमत नाही की ही हे सगळं जे प्रकरण आहे त्याला प्रचंड प्रमाणे प्रमाणात अख्ख्या महाराष्ट्रामध्ये उत्सुकता सगळ्यांची आहे.
हं.
तसंच राजकीय त्याच्यात पाठबळ आहे की नाही याचं सगळ्यांना प्रश्नचिन्ह असल्यामुळे त्याच्यावरती लक्ष ठेवणं हे बरोबर आहे.
हं.
भारताचं जर तुम्ही ज्युडिशियल सिस्टम बघितलं तर आपल्याकडे ओपन ट्रायल ज्याला आम्ही म्हणतो तीच नेहमी कॉन्सेप्ट आहे. सो असं होत नाही आपल्याकडे की क्लोज डोअर ट्रायल्स आहेत, कुठल्याही व्यक्तीला कुठल्याही कोर्टरूममध्ये जाऊन बसता येतं.
हं. ओके.
सो त्याच सो ते बघता ओपननेस आहे का आणि असावा का, तर दोन हजार अठरामध्ये रादर सुप्रीम कोर्टनी एका जजमेंटमध्ये असं देखील म्हणलंय की हा प्रत्येक व्यक्तीचा, प्रत्येक भारतीयाचा मूलभूत अधिकार देखील आहे की ॲक्सेस टू जस्टिस हे प्रत्येक केसमध्ये असलं पाहिजे.
हं. हं. ओके.
त्याप्रमाणेच सुप्रीम कोर्टाने मग लाईव्ह स्ट्रीमिंगची कॉन्सेप्ट सुरू केली होती.
हं.
परंतु जेव्हा आपण लाईव्ह स्ट्रीमिंग किंवा ॲक्सेस टू जस्टिस याचा विचार करतो तेव्हा हा देखील विचार करायला पाहिजे की त्याचा दु दुरुपयोग नाही झाला पाहिजे.
अगदी.
सो जेव्हा आपण असं म्हणतो ही केस जरी तुम्ही वगळली, दुसऱ्या कुठल्या केसबद्दल जर बघितलं तर जेव्हा एखाद्या पीडित महिलेची कुठली केस असते किंवा लहान मुलांवरती जो अत्याचार होतो, पॉक्सोचे मॅटर जे असतात, सो अशा केसेसमध्ये लाईव्ह स्ट्रीमिंग किंवा कुठल्याही प्रकारचं ओपन कोर्ट देखील पकडता येऊ येत नाही, कारण तो सेन्सिटिव्ह विषय असतो.
हं. हं, हं. हं. येत नाही. बरोबर.
त्यामुळे सर्रास ॲक्सेस टू जस्टिसच्या नावाखाली लाईव्ह स्ट्रीमिंग करता येईल का, तर त्याचं उत्तर नाही आहे.
हं.
आता लाईव्ह स्ट्रीमिंग कुठल्या प्रकरणात करावं, कसं करावं, हे सुप्रीम कोर्टनी त्याच जजमेंटमध्ये असं म्हटलं होतं की जरी ॲक्सेस टू जस्टिसच्या नावाखाली लाईव्ह स्ट्रीमिंग करावं तरी पहिलं एक तर इन्फ्रास्ट्रक्चर असलं पाहिजे, ते सरकारने प्रत्येक ठिकाणी पु पुरवलं पाहिजे.
हं. हं. ओके. हं.
आणि दुसरा म्हणजे की त्याच्यासाठी मॉडेल गाईडलाईन्स बनवाव्या.
हं.
सो काळांतराने कोविड वगैरे, हे दोन हजार अठराचं जजमेंट आहे, त्यानंतर दोन हजार वीसमध्ये कोविड आल्यानंतर तर डिजिटायझेशन ऑफ कोर्ट्सकडे कोर्ट वळालंच होतं आणि ई कोर्ट्सची ई कोर्ट कमिटी बस बसवली होती तेव्हाच्या सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांच्या एफर्ट्सनी.
हं, हं. हं.
सो त्या ई कमिटीनी लाईव्ह स्ट्रीमिंगचे बनवलेले जे मॉडेल लॉज आहेत किंवा रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत ते जर तुम्ही पाहिले तर त्याच्यात रेकॉर्डिंग ऑफ एव्हिडन्स हे लाईव्ह स्ट्रीमिंग नाही करता येणार असं म्हटलेलं आहे.
हं.
त्यांनी एक निगेटिव्ह लिस्ट दिली की काय काय गोष्टी लाईव्ह स्ट्रीमिंग खाली नाही दाखवता येणार.
ओके. नाही करता येणार.
सो तर त्यात बायकांच्या विरोधातले गुन्हे असो, पॉक्सो असो, मॅट्रिमोनियल डिस्प्युट्स असो, तसंच रेकॉर्डिंग ऑफ एव्हिडन्स हा एक त्याच्यातला एक भाग असल्याने कुठल्याही क्रिमिनल ट्रायलचा नव्वद टक्के भाग हा रेकॉर्डिंग ऑफ एव्हिडन्सच असतो, चीफ आणि क्रॉस एक्झामिनेशनच असते.
हं, हं. हं. ओके. हं. हं. हं.
त्यामुळे ते लाईव्ह रेकॉर्डिंग करता येऊ शकेल असं मला काही वाटत नाही.
बरं. सर, आत्तापर्यंत म्हणजे तुमच्या अनुभवानुसार किंवा तुम्ही आत्तापर्यंत जे काही अ, शिकलात त्यामध्ये अशा काही केसेस चं लाईव्ह स्ट्रीमिंग झालेलं आहे आणि त्याचा काही फायदा झालेला आहे असं तुम्ही काही केस सांगू शकाल? काही उदाहरणं?
लाईव्ह स्ट्रीमिंग मुळात हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टच्या मॅटर्सचं होतं, कारण त्याचा परत एक एक जाणून घेण्यासारखं लोकांनी एक गोष्ट असं आहे की हायकोर्ट सुप्रीम कोर्टमध्ये रेकॉर्डिंग ऑफ एव्हिडन्स सर्रास होत नाही, त्यामुळे त्या गोष्टी लाईव्ह स्ट्रीम होऊ शकतात, लोकांना काय चाललंय हे कळू शकतं.
नाही.
परंतु जेव्हा रेकॉर्डिंग ऑफ एव्हिडन्स येतं तेव्हा लाईव्ह स्ट्रीमिंग हे धोकादायक जास्त असतं, ते सुद्धा प्रॉसिक्युशनला.
हं. बरोबर.
त्याचा जास्त फायदा हा डिफेन्सला होऊ शकतो, कारण वेगवेगळ्या विटनेसेसचं एका विटनेसकडनं जे आलेलं असतं कोर्टासमोर त्याच्या पलीकडं काही एखादा लॅक्युना राहिला असेल तर तो प्रॉसिक्युशनला कव्हर करायला लागतो.
हं.
सर जर हे लाईव्ह स्ट्रीम होत गेलं तर त्याचा इतक्या चिंध्या होऊ शकतात की त्याचा जास्त त्रास प्रॉसिक्युशनला होईल.
हं.
एक भाग झाला.
हं.
दुसरा भाग म्हणजे आपण जेव्हा रेकॉर्डिंग ऑफ एव्हिडन्स करतो त्याच्यात क्रॉस एक्झामिनेशन हा एक अजून एक महत्त्वाचा मुद्दा असतो.
हं, हं. हो.
सो क्रॉस एक्झामिनेशनसाठी काय विचारावे काय नाही विचारावं हे त्या क्षणी ठरवले जाते.
हं.
जर त्याचं लाईव्ह स्ट्रीमिंग कर करत राहिलं तर बरेचदा असं होतं की चीफ एका दिवशी होते, क्रॉस उरलेली दुसऱ्या दिवशी होते, तर त्या त्या सगळ्या ह्या म्हणजे पार त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती ती ट्रायल फेअरली चालेल हे ह्याचे चान्सेस खूपच कमी होतील जर एखादं रेकॉर्डिंग ऑफ एव्हिडन्सचा आपण लाईव्ह स्ट्रीमिंगकडे हट्ट धरला तर.
हं. हं, हं, हं. बरोबर. हं. ओके. हं. हं.
त्यामुळे फार तर एखाद्या ट्रायलमध्ये पारदर्शकता असावी म्हणून रेकॉर्डिंग ऑफ एव्हिडन्स जर वगळलं तर मे बी फायनल आर्ग्युमेंट्स पुरतं लाईव्ह स्ट्रीमिंग करता येतंय का किंवा ते नीट चाललंय की नाही, तेवढी एक मागणी कर करायला हरकत नाही.
हं. करता येऊ शकतं.
आणि ती पॉवर कोणाला असते तर as per the e-courts committee's model rules and regulations प्रत्येक हायकोर्टच्या ॲडमिनिस्ट्रेशनला ते अधिकार दिलेत की त्यांच्या स्टेटमध्ये कुठे आणि कसे लाईव्ह स्ट्रीमिंग व्हावे आणि त्याची तसा अर्ज तो कन्सर्न हायकोर्टकडे करणं गरजेचं आहे.
हं. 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 हं, हं. ओके. बरं, म्हणजे यांना डिस्ट्रिक्ट कोर्टला हायकोर्टकडे या संदर्भात अर्ज करावा लागेल.
बरोबर. आणि नुसता तो अर्ज केलाय म्हणून ते लाईव्ह स्ट्रीमिंग होईलच असं नाही.
हं.
त्यातल्या जे घटक असतील म्हणजे जे आरोपी असतील किंवा प्रॉसिक्युशन असेल, जर त्यांना कोणाला त्यात आक्षेप घ्यायचा असेल तर ते लेखी आक्षेप देखील घेऊ शकतात.
हं. हं. ते आक्षेपही घेऊ शकतात. म्हणजे त्यांना लाईव्ह स्ट्रीमिंग नको असेल यावर त्यांनी हरकती नोंदवल्या तर तसं त्याचा विचार केला जाऊ शकतो.
नो, हो, ते नो हा केला जाऊ शकतो निश्चितच.
अगदीच. आणि या केसमध्ये तर सर म्हणजे बरेच आरोपी आहे, म्हणजे एक किंवा दोन आरोपी नाही आहे, त्या आरोपींची संख्याही किंबहुना जास्त आहे आणि तपासात कदाचित ती आणखी वाढण्याची सुद्धा शक्यता आहे. अशा वेळी तुम्ही जसं म्हणालात की पुरावा ला काही प्रॉब्लेम होऊ शकतो, त्या अनुषंगानं या केसचं तुमच्या दृष्टीत दृष्टिकोनातनं लाईव्ह स्ट्रीमिंग थोडं अशक्य वाटतंय.
हो. हो, निश्चितच. रेकॉर्डिंग ऑफ एव्हिडन्स या केसमध्ये निश्चितच लाईव्ह स्ट्रीमिंग होणं मला थोडं अडचणीचंच वाटतंय.
हं. बरं.
रेकॉर्डिंग ऑफ एव्हिडन्स सोडलं तर मी म्हणलं तसं फार तर फायनल आर्ग्युमेंट्स हे लाईव्ह स्ट्रीम या केसमध्ये करायची मागणी केली तर मे बी फार काही त्रास होणार नाही प्रॉसिक्युशनला किंवा डिफेन्सला, प्रॉसिक्युशनलाच, डिफेन्सला नाहीच.
हं, हं. हां.
पण अदरवाईज क्रॉस आणि चीफ असताना चालू असताना या केसमध्ये तोटाच जास्त होईल जर लाईव्ह स्ट्रीमिंग झालं तर.
बरं, पण मग अशा वेळी म्हणजे तोटा जास्त होईल हे साधारण लक्षात येते या संपूर्ण केसमध्ये. पण मग अशा वेळी ही केस पारदर्शकच चालली आहे किंवा सगळ्या गोष्टी व्यवस्थित घडतायत, सर्वसामान्यांना याची खात्री पटवून देण्यासाठी काय करता येऊ शकतं कायदेशीर चौकटीत?
बरोबर बरोबर. चौकटीत. सो त्यात दोन भाग आहेत. एक म्हणजे कुठल्या परिस्थितीत फेअर ट्रायल होत नाही असं वाटतं, की एक म्हणजे जिथे ट्रायल चालू असते किंवा जिथे गुन्हा घडलेला असतो तिथे इतकं तणावाचं वातावरण असतं की त्या विटनेसेसला त्या कोर्टमध्ये, त्या शहरात जाणे, त्या कोर्टरूममध्ये जाणं इतकं भीतीदायक होऊन जातं की जे साक्ष पुरावा होईल तो फेअर होईलच याची काही गॅरंटी घेता येत नाही.
हं. हं. हो. जाणार. हं. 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 गॅरंटी नसते. हं.
सो त्यात दोन प्रकारे काळजी घेता येऊ शकेल. एक म्हणजे कन्सर्न हायकोर्टकडे त्या डिस्ट्रिक्ट कोर्टला परवानगी मागता येते की आमच्या डिस्ट्रिक्टमधनं ही ट्रायल बाहेर हलवा जिथे तणावाचं वातावरण नसेल.
हं. हं. दुसरीकडे. ओके. नाही हं.
मग मोठे शहर पुणे मुंबईसारखे जे आहेत जिथे इतकं सहजासहजी तणावाचं वातावरण वगैरे असं होत नसतं, अशा ठिकाणी ट्रायल हलवणे हा एक ऑप्शन असू शकतो.
हं, हं. हं, हं. बरं.
दुसरा ऑप्शन म्हणजे आता बी एन एस एस भारतीय न्याय संहितासारखा जो सी आर पी सीचा एक नवीन कायदा आलेला आहे बी एन एस एस, त्याच्या पाचशे तीस खाली इलेक्ट्रॉनिक ट्रायल्सला आता कायद्यात मंजुरी दिली आहे.
हं. हं, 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 हं.
त्याचा अर्थ काय, तर समन्स पाठवणे,
हं, हं,
एव्हिडन्स जो आहे तो इलेक्ट्रॉनिकली घेणे, म्हणजे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगवर घेणे किंवा तो रेकॉर्डिंग इलेक्ट्रिकली करणे, हे अलाव झालं असल्याने आता त्या एखादी जर सेन्सिटिव्ह विक्टीम असेल किंवा काहीतरी सिच्युएशन तणावपूर्वक झाली असेल तर आपल्याला खात्री अशी करता येईल की त्या विटनेसला त्या शहरात किंवा त्या तणावपूर्ण वातावरणात यायचीच गरज पडणार नाही.
ओके. हं. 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 ओके. व्ही सीद्वारे सगळं होईल.
त्यांनी व्ही सीद्वारे त्याचा तपासणी, सरतपासणी आणि उलट तपासणी घेता येऊ शकेल, जेणेकरून त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा दबाव नाही याची एक आपल्याला खात्री करता येईल.
ओके. ओके. तर या संपूर्ण संतोष देशमुख हत्या प्रकरणाची जी सुनावणी आता केसमध्ये सुरू असणार आहे ती सुनावणी लाईव्ह स्ट्रीमिंगच्या माध्यमातून व्हावी अशी जी मागणी केली जात होती त्या मागणीमध्ये कितपत तथ्य आहे, म्हणजे तसं खरंच करता येणं शक्य आहे का, याची उत्तरं जाणून घ्यायचा आपण प्रयत्न केलाय. आणि सरांनी सांगितल्यानुसार अर्थात याच्या याच्यात या संपूर्ण केसमध्ये जर लाईव्ह स्ट्रीमिंग केलं तर तोटे अधिक असण्याची जास्त शक्यता आहे. त्यामुळे पारदर्शकपणे काय काय गोष्टी करता येऊ शकतात याची साधारण उदाहरणं सरांनी आपल्याला सांगितली आहे. आता काय नेमकं होत आहे, सरकार यावर काय निर्णय घेणार किंवा ही जी मागणी केली जाते यावर खऱ्याच तशाच पद्धतीनं काही निर्णय होऊ शकतो का, हे पाहणंच एकूण औत्सुक्याचं असणार आहे. बघूया आता या केसमध्ये नक्की पुढे काय काय होतंय. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, lokmat व्हिडिओ. रिपीट. पुण्याहून शगुफ्ता शेखसह अश्विनी जाधव केदारी, lokmat व्हिडिओ.